कुरकुंभ सारख्या एम I D C मध्ये दोन वेळा एम डी एफ नावाच्या ड्रगच्या फॅक्टऱ्या चालू होत्या. पोलिसांच्याकडे त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. पोलीस अधिकारी बराच वेळेला आम्ही कधी चांगल्या कामासाठी काही सूचना केल्या तर फार ऐकायच्या मनस्थितीत नसतात. काही अधिकारी तर मॅटमध्ये जातात, काही कॅटमध्ये जातात आणि आपले अधिकार त्या ठिकाणी दाखवतात. परंतु त्या ठिकाणी ज्यावेळी तरुण पिढी ड्रगच्या आहारी जाते त्या संदर्भातल्या उपाययोजना तातडीनं हाती घेण्याची आवश्यकता आहे. अन्यथा पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. भविष्यामध्ये तरुण वर्गाच्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण व्हायच्या असतील तर शिक्षण, शैक्षणिक व्यवस्था पुढचा भाग आहे, परंतु ही पिढी ड्रग्ज पासून आपण जर दूर ठेवायची असेल तर अशा संदर्भातल्या ज्या काही घटना घडल्या त्या संदर्भामध्ये संबंधित अधिकाऱ्यांच्या विरुद्ध आणि हे दुष्कर्म करणाऱ्यांच्या विरुद्धात उपाययोजना करणं ही तातडीची आवश्यकता आहे. राज्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर हा प्रकार चाललेला आहे. पुणे जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणावर हा प्रकार चालू आहे आणि त्याला रोखण्यासाठी अतिशय प्रथम प्राधान्यानं आपण लक्ष द्यावं अशा प्रकारची सुद्धा या चर्चेच्या माध्यमातून मी विनंती करतो. सायबर गुन्हे हा एक मोठ्या प्रमाणावर घडणारा गुन्हा आहे. आपल्या सगळ्यांच्या हातात मोबाईल आले, कम्प्युटर्स आले, परंतु तितकी त्याच्यामधली माहिती नसल्यामुळे बऱ्याच वेळेला आपण या सायबर गुन्ह्याच्या बाबतीचे बळी ठरतो आणि त्याचा व्यवस्था आपल्याकडे तेवढीशी मजबूत नाही. आता शासनानं नवी मुंबईमध्ये काहीतरी नवीन मुख्यालय करण्याचं ठरवलं, परंतु त्याला गती देऊन सायबर गुन्ह्याचं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मुख्यालय असलं पाहिजे आणि त्या ठिकाणी तातडीनं संबंधित जो बळी पडेल त्या तक्रारदाराला मदत करावी आणि तशा संदर्भातली उपाययोजना करावी अशा प्रकारची विनंती या चर्चेच्या निमित्तानं मी करतो. नदी प्रदूषण हा एक मोठा विषय आहे. एन जी टी मध्ये सातत्यानं त्या संदर्भामध्ये भूमिका मांडल्या गेल्या, वेगवेगळे आदेश दिले गेले. आज नदी हे सगळा कचरा आणि घाण टाकण्याचं ठिकाण आणि प्रदूषण हे जे जे होतं ते ते नदीमध्ये आपण प्रवाहित करून दूषित करण्याचं अतिशय सोपं माध्यम आहे. विशेषतः उद्योगाच्या बाबतीमध्ये त्यांना उत्पादनाचा जो खर्च येतो त्याच्यातला काही खर्च हा त्या जे काही प्रदूषण आहे ते नियंत्रित करण्यासाठी येतो. माझ्या मतदारसंघामध्ये कुरकुंभ एम I D C आहे, वर्षानुवर्ष वेगवेगळ्या बैठका मी घेतोय, परंतु लॉबी अतिशय मजबूत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी बळी अधिकारी या लॉबीचे पडतात. मी सातत्याने या संदर्भामध्ये आग्रही भूमिका बजावलेली आहे, मांडलेली आहे, परंतु या संदर्भामध्ये बैठका झाल्यानंतर मी सातत्यानं दहा वर्षामध्ये जबाबदारीनं सांगतो, वेगवेगळ्या बैठका झाल्या, निर्देश दिले, नाममात्र दंड केला जातो आणि जे जे प्रदूषण करतात त्यांना कुठेही रोखण्याचा प्रयत्न शासनाकडून होत नाही. अतिशय दुर्दैवी आहे. उद्योगानं उद्योग केले पाहिजे, त्यांनी त्यांचा व्यवसाय केला पाहिजे, हे जसं बरोबर आहे तसं त्या भागामध्ये प्रदूषण होऊ नये ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. या संदर्भामध्ये एम पी सी बीनं अतिशय जागरूक राहून काम केलं पाहिजे. छोट्या छोट्या विषयासंदर्भामध्ये ते लक्ष देतात, परंतु जे मोठे विषय आहे त्याच्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं जातं. त्याच्या संदर्भातली एक वेगळी यंत्रणा कार्यरत आहे, एक रॅकेट कार्यरत असल्यासारखी परिस्थिती आहे आणि त्यांची एक यंत्रणा प्रत्येक उद्योगाची ही शासकीय व्यवस्था हाताळण्यासाठी आहे. त्यामुळे आमच्यासारखे लोकप्रतिनिधी सातत्यानं मांडून सुद्धा त्याच्यामध्ये म्हणावासे सकारात्मकता नाही. त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा एमपीसीबीला स्पष्ट निर्देश करावेत. विशेषतः नदीचं प्रदूषण हे उद्याच्या काळामध्ये अतिशय गंभीर स्वरूप धारण करत आहे. माझा मतदारसंघ उजनी बॅकवॉटरवर आहे आणि दिवसेंदिवस कॅन्सरचं खूप मोठ्या प्रमाणावर प्रमाण माझ्या मतदारसंघामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये वाढते. त्याच्यामधले या नदीच्या प्रदूषणाचा एक मोठा भाग आहे. वेगवेगळ्या भागातील प्रदूषित जे काही इफ्लुएंट आहे ते या या नदीमध्ये विसर्गानं येतं आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा संपूर्ण मानवजातीवर होतोय. त्या संदर्भामध्ये दूरगामी उपाययोजना केल्या नाही तर उद्याच्या काळामध्ये कर्करोगासह जमिनी सुद्धा आमच्या हातातून जातील.